महायुतीतला Eknath Shinde आणि Ajit pawar यांच्यासाठीचा हनीमून पिरियड संपलाय का? Amit Shah यांच्या दौऱ्यानंतर या प्रश्नाची का चर्चा होते? आणि दोन गोष्टी काय घडल्यात की ज्या गोष्टींमुळं Eknath Shinde आणि Ajit pawar यांचा महायुतीतला हनीमून पिरियड संपलाय असं म्हटलं जातंय, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा हा व्हिडिओ बघताय. व्हिडिओला सुरुवात करण्याआधीच तुम्ही अजूनपर्यंत जर द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ बघायला सुरू करण्याआधी या व्हिडिओला लाईक देखील करा. तर सुरुवातीलाच आपण एक गोष्ट समजून घेऊयात. नेहमीप्रमाणे जसं आपण एक बॅक बॅकग्राऊंड समजून घेतो की नेमका विषय काय आहे हे, तर तो विषय समजून सांगण्यासाठी एक दोन गोष्टी मी मला तुम्हाला सांगायला पाहिजे. एक तर Amit Shah यांच्या दौऱ्याच्या नंतरच Ajit pawar आणि Eknath Shinde यांचा महायुतीतला हनीमून पिरियड संपलाय अशी चर्चा होते. तर Amit Shah यांचा दौरा आणि हनीमून पिरियड संपलाय हे असं का म्हटलं जातंय? तर त्याची एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक तर बघा, Amit Shah आणि Eknath Shinde यांचे संबंध कशा पद्धतीचे आहेत याच्याबद्दल खूप साऱ्या चर्चा झालेल्या आहेत. त्याच्याबद्दल फार आता सविस्तर सांगायची गरज नाही. फक्त एकच तुम्हाला आता सांगायला पाहिजे एक अंदाज म्हणून की देवेंद्र फडणवीस यांना डावलण्यासाठी म्हणून Eknath Shinde यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यात आलं होतं अशी एक चर्चा मागच्या अडीच दोन वर्षापूर्वी जेव्हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा नव्यानं आलेलं होतं तेव्हा सुरू झालेली होती. आणि हा सगळा प्लॅन हा Amit Shah यांच्या डोक्यातून आल्याचं म्हटलं गेलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण सातत्यानं बघतोय की Amit Shah काहीही अडचण झाली की Eknath Shinde हे थेट दिल्लीला जातात, अमित शहांना भेटतात, किंवा एकनाथ Amit Shah महाराष्ट्रात कुठेही आले की Eknath Shinde आपले सगळे कामं सोडून अमित शहांना भेटायला जातात असं आपण बघितलं होतं. त्याच्यावरून Amit Shah आणि Eknath Shinde यांचं नातं काय आहे, यांचं संबंध कशा पद्धतीचे आहेत याचा एक अंदाज आपल्याला येतो. दुसरी गोष्ट आहे Ajit pawar. तर Ajit pawar यांचं देखील असंच आहे की फक्त आता एकनाथ शिंदेना अमित शहांचे ब्ल्यू आईड बॉय म्हणून ओळखलं जातं किंवा त्यांच्याबद्दल तसं संबोधन वापरलं जातं, ती गोष्ट अजित पवारांबद्दल नाही. पण Ajit pawar हे एकनाथ अमित शहांसाठी तेवढेच महत्वाचे आहेत. अमित शहांकडे खातं कुठलं आहे तर सहकार, आणि सहकार ही Ajit pawar आणि Amit Shah या दोघांना जोडणारी एक गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे Shivsena राष्ट्रवादी फुटली आहे त्याच्या मागचा मेंदू म्हणजे Amit Shah आहेत असं सातत्यानं म्हटलं जातंय. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवर Ajit pawar आणि Eknath Shinde हे दोघंही Amit Shah यांच्यासाठी अर्थातच महायुतीसाठी अत्यंत महत्वाचे आहेत हे स्पष्ट होतंय. पण हेच Eknath Shinde आणि Ajit pawar आता महायुतीसाठी, ह्या दोघांसाठीचा महायुतीतला हनीमून पिरियड हा आता संपलाय असं म्हटलं जातंय अमित शहांच्या दौऱ्यामुळेच. झालंय असं की अमित शहांच्या दौऱ्यानंतर दोन महत्वाच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. एक बातमी आहे, एक घटना आहे, ती म्हणजे भाजप आमदारांचं एक शिष्टमंडळ तक्रार घेऊन अमित शहांकडे गेलं होतं अशी बातमी आहे. बरं, आता ह्याचं खरं खोटं काही माहिती नाही, पण ही बातमी आहे आणि अमित शहांच्या दौऱ्यानंतरच आलेली आहे. आणि अमित शहांच्या दौऱ्यानंतर Ajit pawar किंवा Eknath Shinde यांच्या गोटातून बातम्या आल्या नाहीत, गोटातून बातम्या भाजपच्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळं ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर पहिली बातमी आहे ती म्हणजे अजित पवारांची भाजपच्या आमदारांनी तक्रार केली की Ajit pawar आमच्या आम्हाला मतदारसंघामध्ये निधी देत नाहीत. तर मग अमित शहांनी याच्यावर सांगितलं की तुम्ही असं काम करा, अशा पद्धतीनं कामाला लागा की Ajit pawar माझ्याकडे यायला पाहिजे तक्रार घेऊन तुमची, तुम्ही माझ्याकडे नका येऊ, तुमच्याकडं संख्याबळ आहे. आता ध्यानात आलं की Ajit pawar आतापर्यंत सगळं गुडीगुडी अजित पवारांबद्दल, एकनाथ शिंदेबद्दल महायुतीमध्ये सुरू होतं, अशा बातम्या किंवा चर्चा किंवा एक चित्र आपल्या समोर आलेलं आपण बघितलंय. पण आता या बातमीच्या निमित्तानं महायुतीमधले दोन उपपक्ष म्हणजे महायुतीतले अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची Shivsena, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आता तुम्ही थेट शिंगावर घ्या अशा पद्धतीचा इशारा, म्हणजे अशा पद्धतीचे संकेत किंवा अशा पद्धतीच्या सूचना ह्या थेट भाजपच्या आमदारांना आणि कार्यकर्त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्या दिलेल्या कुठून आल्या आहेत तर अमित शहांकडून. म्हणजे होतंय काय की काही इथं अडचणी झाल्या की आम्ही अमित शहाकडे सांगू. म्हणजे मागं तुम्हाला आठवत असेल की चार आठ दिवसापूर्वी Ajit pawar हे बारामतीमध्ये एका कार्यक्रमाला संबोधित करत होते, निवडणुकीच्या प्रचारसभेशी संबंधित तो कार्यक्रम होता. तर तिथं अमित अजित पवारांनी काय म्हटलं की भाजपचे इथले लोक म्हणतात काय आम्ही तुमची अमित शहांकडे तक्रार करू. तर अजित पवारांनी त्या कार्यकर्त्यांना म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना देखील Ajit pawar काय सुनावतात की बाबा तुला Amit Shah भेटतात तर का बाबा, म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांची एक प्रकार क्षमता, कुवत काय आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न आपल्याला अजित पवारांच्या विधानामधून झालेला बघायला मिळतोय. त्याच अजित पवारांबद्दल आता हायकमांडकडून अमित शहांच्या दौऱ्याच्या निमित्तानं अमित शहांच्या बैठकीमध्ये अमित शहांनीच अजित पवारांनी तुमची तक्रार माझ्याकडे घेऊन यायला पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिल्याची बातमी येते. याचा अर्थ आता अजित पवारांसाठी Amit Shah हे मागच्या काळासारखेच नसतील. तसंच भाजप देखील आता अजित पवारांना ऍडजस्ट करण्याच्या मूडमध्ये नाही ही गोष्ट स्पष्ट होते. कारण कसं बघा की एखादी आपण युती केलो, एखादा पक्ष फुटला आणि ते लोक फुटून आपल्या सोबत आले तर भाजप हा केंद्रामध्ये मोठा आहे, महाराष्ट्रामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या जागा आहेत, तर तो मोठा भाऊ म्हणून ह्या छोट्या भावांना समजून घ्यायचं, ऍडजस्ट करायचं, अंडरस्टँडिंग, काही चुकत असेल तर पोटात घालून घ्यायचं चुका. तसं अमित शहांचं हे भाजपच्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत होतं आणि Ajit pawar आणि एकनाथ शिंदेवर जास्ती प्रेम होत होतं किंवा जास्ती लक्ष जात होतं, त्यांना जास्ती ताकद दिली जात होती, अशी सातत्यानं तक्रार येत होती, अशी सातत्यानं चर्चा होती. त्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही बातमी अत्यंत महत्वाची आहे. अजित पवारांसाठी आता महायुतीतला हनीमून पिरियड समजून घेण्याचा पिरियड, भाजपनं समजून घेण्याचा पिरियड, काही कमीपणा आपल्याकडे घेऊन अजित पवारांना मोठेपणा देण्याचा काळ आता संपलाय, ही गोष्ट इथं स्पष्ट होते. तशीच गोष्ट एकनाथ शिंदेच्या देखील राजकारणामध्ये घडलेली आहे. एकनाथ शिंदेबद्दल देखील अमित शहांच्या दौऱ्यानिमित्त एक बातमी समोर आली. अमित शहांची एकनाथ शिंदेंनी भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये एकनाथ शिंदेंनी आपल्याला मुंबई महापालिकेत एकशे सात जागा लढवायच्या आहेत, दोनशे सत्तावीस जागा मुंबई महापालिकेमध्ये, त्याच्यापैकी एकशे सात जागा एकनाथ शिंदेना लढवायच्या आहेत. तर त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंना अमित शहांनी असं सांगितलं की एकनाथजी तुम्ही आपण स्वबळावर निवडणुका कशा पद्धतीने लढवता येतं अशा पद्धतीचा विचार का करत नाही, असा एक मेसेज किंवा अशा पद्धतीची एक सूचना एकनाथ शिंदेंना अमित शहांनी केल्याचं म्हटलं जातंय. आता बघा, एकनाथ शिंदेंना लढायचं आहे भाजपच्या सोबत, एकनाथ शिंदेंची स्वतःची ताकद किती आहे हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. ही गोष्ट इथं आपण ध्यानात घ्यायला पाहिजे. जर Eknath Shinde आणि भाजप हे दोघं स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे गेले तर अशा वेळेस कुठलं नरेटिव्ह आपलं असायला पाहिजे हे अजून स्पष्ट झालेलं नाही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं. आणि ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक जर तिथं एकनाथ शिंदेची Shivsena भाजपच्या सोबत नसेल तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं यश याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. त्याच्यामुळंच आता एकनाथ शिंदेंना देखील आरसा दाखवण्याचं काम हे अमित शहांच्या दौऱ्यामधून झालंय असं म्हटलं जातंय. म्हणजे जर मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि Shivsena स्वतंत्र लढ लढवणार असतील निवडणूक, तसंच आता तुम्ही मुंबई पुण्यामध्ये बघा, औरंगाबादमध्ये बघा, औरंगाबादमध्ये तर वर्षानुवर्ष मुंबईमध्ये पण जसं शिवसेनेची सत्ता होती तशी औरंगाबादमध्ये पण सत्ता आहे. तर तिथं आता जर भाजप सोबत नसेल शिवसेनेच्या तर मग Eknath Shinde यांच्यासाठी ती अडचणीची गोष्ट असू शकते. ही एक गोष्ट इथं आपण ध्यानात घ्यायला पाहिजे.
म्हणजेच Ajit pawar आणि Eknath Shinde यांच्यासाठी आता जे जग आहे नवीन पक्ष स्थापन झाल्यानंतरचं किंवा नवीन पक्ष ताब्यात आल्यानंतरचं, जुना पक्ष नव्यानं ताब्यात आल्यानंतरचं, तर ते जग जुन्यासारखं नसणार आहे. जुन्यासारखं म्हणजे कसं की लोकसभेची विधानसभेची निवडणूक झाली ना तेव्हा जसं जग होतं तसं जग आता सरकार स्थापन झाल्यानंतर सहा महिन्यांनी नसणार आहे. म्हणजे हा एक प्रकारचा पहिला शॉक, ही अमित शहांची शॉक ट्रीटमेंट आहे का, असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Ajit pawar आणि एकनाथ शिंदेचा महायुतीतला हनीमून पिरियड संपलाय का, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. तसंच अजित पवारांच्या बद्दल ज्या बातम्या येतात सातत्यानं, म्हणजे Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये भाजपनं एक प्रकारे भाजपच्या गोटातून ज्या बातम्या येतात, भाजपची संबंधित जे युट्यूबर आहेत त्यांनी अजित पवारांवर खूप टोकाची तिखट अशा पद्धतीची टीका केलेली होती. तर ती टीका देखील अजित पवारांचा हनीमून पिरियड संपलेला आहे असं सांगणारी होती. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा. तसंच स्वबळावर जर निवडणूक झाली तर एकनाथ शिंदेची ताकद कशा पद्धतीची असू शकते, ते मुंबई महापालिकेवर जसं Thackeray ंनी सत्ता कायम ठेवलेली होती पंचवीस वर्ष जवळपास कमीत कमी, तसं पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना ते वैभव आपल्याकडं पक्ष तर मिळवला पण मुंबई महापालिका म्हणजे Shivsena आहे, तर ती मुंबई महापालिका एकनाथ शिंदेंना मिळू शकते का स्वबळावर, त्याच्याबद्दल देखील तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट करून नोंदवा नोंदवा आणि व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.